भाजपच्या वाटेवर असलेले आमदार एकनाथराव खडसे यांना दाऊद इब्राहिम आणि छोटा शकील गँगकडून धमकी दिल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय या प्रकरणी आमदार खडसेंनी अज्ञात मोबाईल धारकांविरुद्ध मुक्ताईनगर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे यावर बोलताना खडसे म्हणाले की दोन दिवसांपासून मला अमेरिका आणि इतर ठिकाणाहून फोन करण्यात येत आहेत त्यात बोलणारे व्यक्ती हम दाऊद इब्राहिम कासर के आदमी है दाऊद शकील ये डॉन है और तुमको मार देंगे असे बोलून जिवे मारण्याची धमकी दिली या प्रकरणी एकनाथराव खडसे यांनी चौघ मोबाईल वरून धमकी देणाऱ्यांविरुद्ध तक्रार दाखल केली मागील काळात माझे दाऊदच्या बायकोशी संभाषण होत होते असा आरोप झाला होता तो कराचीवरून होत असल्याचे देखील सांगण्यात आले होते त्याच पद्धतीने हे प्रकरण असू शकते असं एकनाथ खडसे म्हणाले परवा संध्याकाळपासून तर काल संध्याकाळ साधारण पाच वेळा एक अमेरिकेकडनं आणि दुसरे यू पी साईडकडनं जे ट्रू कॉलरवर आलं लक्षात अशाकडनं काही धमकीचे फोन आले ज्याच्यामध्ये दाऊदांनी छोट्या शाकिलच्या नावाचा उल्लेख आहे त्यामुळे आपकी खेरणे आपको मारणे गे आपको मारना आहे वगैरे अशा स्वरूपाचं ते बोलायचे मी त्यांना विचारलं आहे की माझा काय संबंध तो काय संबंध आहे नाही बोलत ते की आहे की आपको मारणं आहे आणि अशा स्वरूपाचा आदरणा संबंधही बोलत होते मला वाटलं की कुणी खोडसाळपणा करत असेल पण नंतर वारंवार फोन यायला लागल्यानंतर मी पोलिसांना सूचित केलेलं आहे कोण असेल या सगळ्या पाठीमागे असं वाटतं मला असं वाटतं की मागच्याही कालखंडामध्ये दाऊदच्या पत्नीशी माझे संबंध आहेत किंवा माझं बोलणं आहे अशा स्वरूपाचा एक दावा एका व्यक्तीनं केला होता Manoj, का दाने, दाने, आ, मनोज काय नाव त्याचं होतं हां मनोज मनोज दांडे मला लक्षात नाही आता नाव त्याचं भंगाळे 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 मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्यानं संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते अशा स्वरूपाचा फोन काल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्यापैकी घोडसाळा नाही असू शकतो संगणकाने सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात जे नावमेद करण्यासाठी की डिमॉरेल्ज करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथमदर्शनी वाटलं परंतु वारंवार फोन आल्यानंतर मी पोलिसांना कल्पना देणं उचित समजलं म्हणून पोलिसकडे मी तक्रार केलेली आहे हो सध्या जी काही राजकीय परिस्थिती आपण बघतोय निवडणुका तोंडावरती आपण भाजपच्या वाटेवरती त्या पार्श्वभूमीवरती आपल्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न वाटतो आपल्याला मला असं वाटत नाही ह्याचा काही राजकीय संपर्क का संबंध असेल असंही मला वाटत नाही पण चौकशी पोलीस करत आहे त्यामुळे याच्या माध्यमातून काय तथ्य आहे ते बाहेर येईल कशा स्वरूपाचं संभाषण होतं ते मी सांगितलं ना भीतीचं वातावरण आहे आपल्या परिवारात अशा धमक्या मला बऱ्याच वेळा आलेल्या आहे त्यामुळे भीतीचं वातावरण वगैरे आमच्या वसपरिवारात नसतं किंवा नाही परंतु काळजी घ्यावी या संदर्भामध्ये म्हणून काही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही काळजी घेतो हो आहोत आणि पोलिसांनाही या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे छोटा शकिल किंवा थेट संबंध असेल असं वाटतं आपल्याला मला नाही वाटत आहे छोट्या शिकेलने दाऊ द्या फालतू कामामध्ये पडत नाही